पाकिस्तानमध्ये अतिरेक्यांना कसं ठोकलं याचं ब्रीफिंग लष्करातल्या तीन महत्वाच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. याच्यामध्ये विदेश सचिव विक्रम मिस्री, विंग कमांडर व्योमिका सिंग
आणि ज्यांची सर्वात जास्त चर्चा होते
त्या कर्नल
त्या Sophia Qureshi यांनी. त्या Sophia Qureshi
कोण आहेत याच्याबद्दलची माहिती सुद्धा आता समोर आलेली आहे. कशा पद्धतीने पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक झाली, कुठल्या कुठल्या ठिकाणावरती लक्ष करण्यात आलं, अतिरेकी त्यांच्या ट्रेनिंग सेंटर असेल किंवा त्यांचं मुख्यालय असेल, हे सगळं उडवताना Sophia Qureshi या अत्यंत इत्यंभूत माहिती देत होत्या. पण आता सोशल मीडियामध्ये जी माहिती समोर आलेली आहे त्यानुसार Sophia Qureshi या मूळ गुजरातच्या आहेत. बडोद्यामध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे. एम महाराजा सयाजीराव गायकवाड विद्यापीठ इथे त्यांनी बायोकेमिस्ट्रीमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे. लहानपणापासूनच त्यांना लष्करी सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न होतं, कारण त्यांच्या कुटुंबाला लष्करी सेवेचा मोठा वारसा लाभलेला आहे. कारण त्यांचे आजोबा आणि त्यांचे वडील हे लष्करामध्ये होते, त्यांनी लष्करामध्ये सेवा दिलेली होती. आता Sophia Qureshi या भारतीय लष्करामध्ये लेफ्टनंट कर्नल या पदावरती आहे आणि त्यांनी म्हणजे लग्न सुद्धा लष्करी अधिकाऱ्यासोबतच केलेलं आहे. ताजुद्दीन कुरेशी जे मेजर आहेत भारतीय लष्करामध्ये, त्यांच्यासोबत त्यांनी लग्न केलेलं आहे आणि आता त्यांना नऊ वर्षांचा मुलगा सुद्धा आहे. आता Sophia Qureshiंनी आतापर्यंत कुठली कामगिरी बजावलेली आहे तर आंतरराष्ट्रीय सैन्य अभ्यासासाठी एक एक जी तुकडी अनेक देशामधून येतात त्या सैन्य अभ्यासाचं नेतृत्व हे Sophia Qureshi यांनी केलेलं होतं. आणि एका एखाद्या विदेशी सैन्य अभ्यासाचं किंवा युद्ध अभ्यासाचं नेतृत्व करणाऱ्या त्या पहिला महिला पहिल्या महिला लष्करी अधिकारी ठरलेल्या होत्या. एक्सरसाइज फोर्स एटीन एक जे विदेशी युद्ध अभ्यास मानलं जातं, ज्यामध्ये जगभरातल्या वेगवेगळ्या लष्करी सेवेने स्ट्रॉंग असलेल्या किंवा मजबूत असलेल्या देशांचे सैनिक तिथे येतात, एकत्र युद्ध अभ्यास करतात. त्या युद्ध अभ्यासाचं सुद्धा नेतृत्व हे Sophia Qureshi यांनी केलेलं आहे. आणि अठरा दलांमध्ये म्हणजे ज्या वेगवेगळ्या देशांची जी दलं होती त्या अठरा दलांमध्ये colonel sophia qureshi या एकमेव महिला कमांडर होत्या. आणि त्याचबरोबर Sophia Qureshiंची ही कामगिरी जर आपण बघितली तर त्यांना अनेक वेगवेगळ्या ठिकाणांचं ठिकाणी काम केल्याचा सुद्धा मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. म्हणजे मग पहाडी भाग असेल किंवा दलदलीचा प्रदेश असेल किंवा हिमालयीन प्रदेश असेल किंवा नॉर्थ नॉर्थ ईस्टचा प्रदेश असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी दोन हजार पाचशे तास हेलिकॉप्टर चालवल्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. त्याचबरोबर पंजाबची जी सीमा असेल, म्हणजे मागच्या काही दशकांमध्ये पंजाबची सीमा ही धगधगत होती, कारण ती पाकिस्तानला लागून आहे. मग ड्रग्सचा व्यापार असेल किंवा अतिरेक्यांच्या हालचाली तिथे असेल, या सगळ्या गोष्टींवरती किंवा या मोहिमेवरती काम Sophia Qureshi यांनी केलेलं आहे. सेवन सिस्टर्स आपण ज्याला नॉर्थ ईस्ट म्हणतो, जी सात राज्य आहेत तिकडची, त्या राज्यामध्ये पूर आला असेल किंवा लष्करी कारवाई असेल किंवा अशा सैन्याच्या संबंधित ज्या मोहिमा आहे त्या मोहिमांचं नेतृत्व सुद्धा Sophia Qureshi यांनी केलेलं आहे. आपत्ती व्यवस्थापनामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि या सगळ्या त्यांच्या कामाबद्दल सैन्याकडून अनेकदा त्यांचा सन्मान सुद्धा करण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार सहा मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या शांती अभियानात सुद्धा Sophia Qureshi यांनी काम केलेलं होतं. इतकंच नाही तर आफ्रिका खंडातला जो कांगो नावाचा देश आहे या देशामध्ये सुद्धा त्यांनी शांततेसाठी मोहीम राबवलेली आहे. तर तीन अधिकाऱ्यांची चर्चा होते आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा आहे की colonel sophia qureshi यांची आहे. विदेश सचिव जे विक्रम मिस्री आहेत, व्योमिका सिंग आहेत ज्या विंग कमांडर आहेत. या तीनही अधिकाऱ्यांनी भारतीय सैन्याने पाकिस्तानमध्ये अतिरेक्यांच्या छावण्यांसोबत काय केलं, तिथं कशा पद्धतीने एअर स्ट्राईक केली, त्याचे जे व्हिडिओ होते ते व्हिडिओ सुद्धा जगासमोर मांडले आणि संपूर्ण देशामधील जी महत्वाची देश आहेत त्या देशांना या सगळ्या कारवाईबद्दलची एकंदरीत संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.